हो.
नमस्कार, मी हिंगोलीवरून आले आहे सर्व स्वसहायता बचत गटाकडून. आमचं करवंद सरबत आहे, आवळा सरबत आहे, नॅचरल आणि सर्व प्रकारचे लोणचे आहेत, चटण्या आहेत आणि आयुर्वेदिक मुखवास आहे. मुंबईकरांनी खूप छान प्रतिसाद दिला आहे करवंद, आवळा सरबत, चटण्या आणि लोणच्याला. धन्यवाद. सर्व मुंबईकरांचे खूप खूप आभार.
आणि सीता महिला बचत गट या दोन्ही बचत गटामार्फत आपले हेल्दी कुकीजचे प्रदर्शन आहे. त्याच्यामध्ये हा रागी कुकीज आहे. रागी कुकीजमध्ये आपण अश्वगंधा, तीळ वापरतो. सगळे प्रोडक्ट रागी मॉल्टमध्ये आहेत आणि कोणत्याही प्रोडक्टमध्ये इसेन्स, कलर किंवा प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. हा मल्टीग्रेन कुकीज आहे. हा ज्वार कुकीज आहे.
भरा होणार डॉक्टरच्या औषध.
हा ओट अँड व्हीट कुकीज आहे. तर ग्लोबल कोकण महोत्सवमध्ये अवश्य भेट द्या आणि आपल्या स्टॉलमध्ये भेट देऊन हेल्दी कुकीज खाण्याचा आनंद घ्या. Thank you.
मी संध्या जाधव. मी इकडे कोकण ग्लोबलचं जे एक्झिबिशन आहे, ज्याला 11 वर्ष झालं, तर या 11व्या वर्षी आम्ही ह्या एक्झिबिशनमध्ये आमचा एक काउंटर लावलेला आहे आणि मी प्रतिनिधित्व करते आहे आमच्या Rahul group of schools and कॉलेजेसला, ज्यामध्ये 57पेक्षाही अधिक ब्रांचेस आहे. त्यामध्ये आमच्याकडे KG to PG हे सगळं आहे. त्याच्यामध्ये जसं इंजिनिअरिंग कॉलेज आहे, architecture, D.Ed, B.Ed, M.Ed, junior colleges, पुन्हा CBSE board school आहे, महाराष्ट्र बोर्ड स्कूल आहे, IGSE, ICSE. आणि आमची संस्था जी आहे ती मीरा रोड, भाईंदर, नालासोपारा, पालघर, बोईसर, पुणे, नांदेड आणि UPमध्ये आहे. तर ज्या कोणालाही आमच्या राहुल ग्रुपबद्दल काही माहिती हवी असेल तर त्यांनी इथे येऊन आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.
Good afternoon everyone. आपण आज इथे MSRDCचे जेवढे पण प्रोजेक्ट आहे ना, ते आपण डिस्प्ले केलेले आहे. तर MSRDC आपण कोकण रिजनमध्ये मुंबई पुणे एक्सप्रेस वे आपण स्टार्ट केला होता. त्याच्यानंतर आपण मुंबई नागपूर, हा तुमचा 6 लेन, हा तुमचा 6 लेन, हे दोन्ही एक्सप्रेस. त्याच्यानंतर आपण इथे मिसिंग लिंक 13 किलोमीटरचा फायनल केला आहे, तो पण आपण लवकर स्टार्ट करणार आहे. सेम आपण आता कोस्टल हायवे चालू केला आहे, तो तुमचा 539 किलोमीटरचा आहे. तर इथे आपण टोटल 9 खाड्यांना कनेक्टिव्हिटी देणार आहे. तर 9 खाड्यांवरती जे ब्रिज बनणार आहे त्याची पण आपण लिस्ट इथे डिस्प्ले केलेली आहे. ही आपण इथे खाड्यांवरती आपण काम पण स्टार्ट केलं आहे. तर याचा टाइम पिरियड आपला 36 महिन्यांचा आहे. तो 36 महिन्यांमध्ये हा कोस्टल हायवे पण कंप्लीट होणार आहे. सेम आपण कोकण एक्सप्रेस वे अजून एक 402 किलोमीटरचा ग्रीनफील्ड प्रपोज केलेला आहे. तर हा पण आपला लवकर DPR स्टेजला आहे, हा पण आपला लवकर चालू होणार. इथे आपण ओव्हरऑल सगळे MSRDCचे प्रोजेक्ट डिस्प्ले केलेले आहेत. हे लवकरच 3 वर्षामध्ये हे जसं जसं आता LOA देतो आपण, त्याच्यानंतर 3 वर्षामध्ये हे कंप्लीट होणार. 36 मंथचा टाइम पिरियड कन्स्ट्रक्शन.
चेतन परशुराम गंगावणे. मी कुडाळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आलेलो आहे. पिंगुळीतील या ठाकर आदिवासी समाजाकडे एक लोककला प्रकार आहे, ज्याचं नाव कळसूत्री बावल्या असं म्हटलं जातं. कळसूत्री बावल्यांना आपण कठपुतलीसुद्धा असं म्हणतो. या कळसूत्री बावल्या ह्या लाकडी बनवलेल्या बावल्या असतात, दोऱ्यांच्या साहाय्याने नाचवल्या जातात आणि रामायणच्या कथानक ह्यातून सादर केल्या जातात. या लोककलेचं जतन संवर्धन ज्या व्यक्तीने केलं ते म्हणजे माझे वडील पद्मश्री परशुराम विश्राम गंगावणे. त्यांना भारत सरकारने 2021मध्ये पद्मश्री या पुरस्काराने सन्मानित केलं. आज ग्लोबल कोकण 2025 11वं ग्लोबल कोकण महोत्सव नेस्को गोरेगाव येथे होत आहे. या ठिकाणी आम्ही आमचा कळसूत्री बावल्यांचा खेळ खास कोकणातून इथून घेऊन आलेलो आहोत. जेथील इथे येणाऱ्या सगळ्या ग्राहकांना, इथे येणाऱ्या सगळ्या मंडळींना आम्ही आमच्या कोकणातील एक पारंपरिक लोककला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
संपदा विभागामार्फत कोकण विभागासाठी असलेले कोकण पाटबंधारे विकास महामंडळ ठाणे यांच्या अंतर्गत पूर्ण कोकण विभागामध्ये असलेले पाटबंधारे प्रकल्पांची माहिती देण्यासाठी आपण हे स्टॉल उभं केलेलं आहे. याच्यामध्ये विभागांतर्गत असलेले मोठे प्रकल्प, लघु प्रकल्प, मध्यम प्रकल्प आणि त्यांच्या जलपुरवठ्यामुळे लोकांसाठी सिंचनासाठी होणारा पाणी पुरवठा, याच व्यतिरिक्त जलविद्युत निर्मिती, पर्यटन, औद्योगिक महामंडळे यांच्यासाठी होणारा पाणी पुरवठा अशा विविध योजनांसाठी आपल्या धरणांमध्ये उपलब्ध असलेल्या पाणीसाठ्याचा उपयोग होतो. लोकांच्या सिंचनासाठी, शेतीसाठी सिंचनासाठी आपण पाणी पुरवठा करतो. त्यामुळे लोकांच्या शेतीतून उत्पन्नाची प्रतवारी किंवा टक्केवारी वाढते आणि त्यांच्या जीवनमानामध्ये फरक पडतो. असे कोकण विभागामध्ये 219 प्रकल्प आहेत आपले. त्याच्यापैकी 168 पूर्ण प्रकल्प आहेत आणि 51 प्रकल्प आहेत ते बांधकामाधीन आहेत. त्यांचं बांधकाम पूर्ण झाल्यानंतर सिंचनाचं आपलं कोकण विभागाचं उद्दिष्ट जवळपास पूर्ण होईल.
हा, बोला बोला.
चालेल, थोडा काढून ना बाहेर.
चालू
हां हां, बोलूया.
विचारा तुम्ही काय विचारायचं.
तुमच्या राष्ट्रीय संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाबद्दल माहिती सांगा थोडीशी.
सो माझं नाव नवजीत सिंग आहे. मी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानमध्ये ॲज प्लांट प्रोटेक्शन असिस्टंट मार्फत इन्चार्ज मार्फत काम करत आहे.
हां.
आणि इकडे तुम्ही बघू शकता का आम्ही इकडे संजय गांधी राष्ट्रीय उद्यानचा इन्फॉर्मेटिव्ह एक्झिबिट केलं आणि लोकांची खूप हे इश्यू बोलत होतो, इश्यू म्हणून बोलत होतो का तुम्ही का इन्फॉर्मेटिव्ह एवढे तुम्ही ॲक्टिव्हिटीज करतायत पार्कमध्ये आणि तुम्ही इन्फॉर्मेशन नाही देता आम्हाला. मग आता आम्ही इकडे तुम्ही बघतायत सर्व वस्तू, हे आम्ही इन्फॉर्मेटिव्ह बनवलंय आणि ब्रोशर पण नाही केलं.
हं, हं,
जे ब्रोशरचा कॉन्टेंट आहे तोच आम्ही इकडे लावून दिलाय.
हं, हं, हं,
आणि इकडे जे खाली रोप आहे ते रोप लोकांना विकत पण घेत आहेत लोक.
हं,
आणि इकडे समोर जे तुम्ही ऑर्किड बघतायत ते ऑर्किड वगैरे जे आहे ते ऑर्किड अवेअरनेससाठी ठेवलं आहे. आणि इकडे तुम्ही रोप पण घेऊन जाऊ शकता आणि तुम्ही इकडे वाचू शकता. तर आम्ही साहित्य पण ठेवलं आहे.
हं, हं,
ते आपला मुंबईचं आहे, आपल्या पूर्ण महाराष्ट्राचं आहे, कॉफी टेबल बुक्स आहे आणि अजून खूप काय. कधी तुम्ही तुमच्या पाहुण्यासोबत, तुमच्या फॅमिलीसोबत कधी पण तुम्ही या मुंबईमध्ये असेल तर आपल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यान.
राष्ट्र शासन मत्स्य व्यवसाय विभागाकडून सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे आम्ही जसे की तुम्ही बघते आहेत की आम्ही ते JSWचा स्टॉल, JSW फाउंडेशनचा एक स्टॉल लावलेला आहे. याच्यामध्ये JSW नेमकं काय करते हे न दाखवता आम्ही JSW तिच्या लोकल कम्युनिटीसाठी काय काय काम करते हे आम्ही ते दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर जसं की तुम्ही बघू शकता की JSW foundation जे CSR अंतर्गत आपण रत्नागिरी तालुक्यामध्ये एज्युकेशन, हेल्थ, लाईव्हलीहूड, ॲग्रिकल्चरमध्ये मोठ्या प्रमाणात काम करतोय. त्याचाच एक भाग जो आपण बघतात ॲग्रिकल्चरमध्ये, तर आपण अल्फान्सो म्हणजे आपण आपला जो हापूस आंबा आहे तो आपण एक एक्सपोर्टचा प्रोग्राम करतोय. सोबतच आपण एक बेकरी इक्विपमेंटचा पण प्रोग्राम करतोय आणि याच्याशी सर्व जे कंपनी परिसरातील जे शेतकरी आहेत किंवा जे सामान्य लोक आहेत ते सर्व या प्रोजेक्टशी रिलेटेड आहेत. आणि जर तुम्ही तिकडे बघितला तनवीर, तर तुम्हाला एक तिथे ओपन सी केजचा प्रोजेक्ट दिसेल, ऑर्नामेंटल फिशिंगचा प्रोजेक्ट दिसेल. ह्या सर्व प्रोजेक्टचा उद्देश एकच आहे की जिथे पण आपले आजूबाजूचे जे लोक आहेत, जे शेतकरी आहेत, त्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे आणि त्यांचं कुठे ना कुठे जीवनमान उंचावलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही JSW foundation सदैव प्रयत्नशील आहे. धन्यवाद.
साळवे. मी मत्स्य व्यवसाय विभागाची कर्मचारी आहे. मी तुम्हाला माहिती देऊ इच्छिते की मत्स्य व्यवसाय विभागातर्फे फिशरमन म्हणजे जे आपले मच्छीमार करणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी मासेमारी बोटींची नोंदणी करणे, त्यांना परवाने देणे इत्यादी कामे केली जातात. तसेच मुंबई आणि मुंबई शहर व्यतिरिक्त जे बाकीचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये जिथे मासळीचे कल्चर केले जाते, जिथे मत्स्य शेती केली जाते, अशा ठिकाणी मत्स्यशेतीसाठी आवश्यक आर्थिक सहाय्य किंवा जे मार्गदर्शन लागतं कल्चर संबंधी त्याचे मार्गदर्शन सुद्धा त्या त्या जिल्ह्यातील सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालयामध्ये केले जाते. तर तुम्हाला जर ह्याविषयीची कुठली माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या जिल्ह्यातील मत्स्य व्यवसाय विभागाच्या कार्यालयाशी संपर्क करू शकता. धन्यवाद. तसेच आपल्या सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आपला हे रिसॉर्ट आहे श्रीवर्धनमध्ये. तुम्हाला नियरेस्ट रेल्वे स्टेशन मानगाव पडणार. मानगाववरून तुम्हाला श्रीवर्धनसाठी बस भेटणार आणि मानगाववरून श्रीवर्धनसाठी बस 1 तासची डिस्टन्स आहे. आणि अजून हे बघा, आपलं हे फॉर्मॅट आहे. इथे तुम्हाला असे पूर्ण 56 एकरची प्रॉपर्टी भेटणार आहे. हे आपला एंट्रन्स आहे इथे आणि हे आपले गेस्ट हाऊस आहे आणि गेस्ट हाऊसमध्ये वरती आपलं रेस्टॉरंट, बार आणि स्विमिंग पूल एरिया आहे. आपल्याकडे तीन कॅटेगरीची रूम आहे. ड्युलक्स आहे, क्लब आहे आणि प्रीमियम आहे. जे वरचं ते दिसतंय ते तुम्हाला डिलक्स आहे आणि खालचं ते क्लब आहे. आणि आपल्यासाठी इथे इंडोर गेम्स आहे, टेनिस कोर्ट आहे आणि किड्स एरिया आहे. सगळं फॅसिलिटीज तुम्हाला आहे आणि जेवण पण व्हेज, नॉनव्हेज, फिश किंवा सगळं तुम्हाला भेटणार तिथे. आणि आमचा प्राईस किंवा 4500 for two double occupancy for two person only on CPI rates, including taxes.
नमस्कार, मी चैत्राली कुष्टे, प्रकल्प अधिकारी, आई योजना, महाराष्ट्र टुरिझमकडनं आज जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसंच आपल्या महाराष्ट्र टुरिझमची एक नवीन योजना आहे, आहे योजना करून, जी योजना महिलांकरताची आहे. ज्या महिलांना पर्यटन क्षेत्रामध्ये किंवा पर्यटन व्यवसाय करायचा असेल, नवीन व्यवसाय किंवा जुना व्यवसाय सुधारित करायचा असेल, त्यांच्यासाठीची ही योजना काढलेली आहे महाराष्ट्र टुरिझमने. ज्या योजनामध्ये असं आहे की जर महिलांनी अधिकृत बँकांकडनं एक 15 लाखापर्यंतचं लोन घेतलं आणि त्याच्यानी होमस्टे, हॉटेल्स, कॉटेजेस किंवा कॉमन किचन असे बरेचसे पर्यटन व्यवसाय करत असतील, तर त्याच्यावरती महाराष्ट्र टुरिझम त्यांना एक 15 लाखावर 7 वर्ष 12% किंवा 4.5 लाखापर्यंतचा व्याज परतावा परत देत आहे. आणि हे योजनेमध्ये ॲप्लिकेशन करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र टुरिझमची ऑफिशियल वेबसाईट जी www.maharashtratourism.gov.in ह्याच्यावरती ॲप्लिकेशन चालू आहे. सगळे ॲप्लिकेशन ऑनलाईनच आहे, तर ऑनलाईन ॲप्लिकेशन लवकरात लवकर भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. धन्यवाद.
ते सेम पोर्ट.
मी संत रोहिदास चर्मोद्योग चर्मकार विकास महामंडळ चे सहा आउटलेट आहेत आणि चार आमचे फॅक्टरी आहे. हे कोल्हापुरी चप्पल आहे. आमचे मॅन्युफॅक्चरिंग कोल्हापूरच्या कोल्हापूरला होतं, सुभाषनगरला. आणि आमच्याकडं ओरिजिनल बफेलो लेदरचा कोल्हापुरी तयार होतात. आमच्याकडं फॅन्सी शूज, लेदर बेल्ट, बाकी सर्व bag, ladies purse, conductor bag, सर्व सामान आमच्याकडं अवेलेबल आहे.
तुमची जर ऑर्डर असेल तर आम्ही बल्क ऑर्डर असेल किंवा क्वांटिटीमध्ये असेल तरी आम्ही तुम्हाला बनवून देऊ शकतो.
नमस्कार, मी Aniket Chavan, Agastya Sea View Resort and Spa मधला मॅनेजिंग पार्टनर आहे मी. आणि आज आपण नेस्को गोरेगाव या इथे आपण एक भाग घेतलेला आहे. ग्लोबल कोकण फेस्टिवलमध्ये आपला एक स्टॉल आहे आणि फार भव्य रूपात हा कार्यक्रम आत्तापर्यंत पार पडत आहे. आणि साधारणपणे आत्तापर्यंत आमच्या स्टॉलवरती 1000 ते 1500 लोकही येऊन गेलेत आणि सर्वांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. आपला अगस्त्य सी व्ह्यू रिसॉर्ट हा दापोली हडणे इथे स्थित आहे आणि हा रत्नागिरी जिल्ह्यातला सर्वात मोठा रिसॉर्ट आहे, जिथे आपण डेस्टिनेशन वेडिंग, कॉन्फरन्सेस, इव्हेंट्स करू शकतो. कारण साधारणपणे एका वेळेला 300 ते 350 लोकांना आपण राहायची सोय देऊ शकतो. त्यामुळे डेस्टिनेशन वेडिंग हे फार चांगल्या पद्धतीने पार पाडू शकतो. आणि आमचं एक फार मोठं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक रूममधनं 100% सी व्ह्यू दिसतं आणि प्रत्येक रूममध्ये लिव्हिंग रूम आणि पेंट्री अवेलेबल आहे. तर फार प्रशस्त आणि फार लक्झुरियस आणि स्पेशियस आपले सर्व सी व्ह्यू रूम्स आहेत. तर मी सर्वांना विनंती करतो की आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद द्या आणि आपल्या अगस्त्य सी व्ह्यू रिसॉर्ट आणि स्पाला नक्कीच भेट द्या. Thank you.
आज 8 मार्च, जागतिक महिला दिन. तर या महिला दिनाच्या निमित्तानं सगळ्याच सख्यांना, मैत्रिणींना आणि सगळ्या आपल्या स्त्रियांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सगळ्या क्षेत्रामध्ये स्त्रियांची उंच अशी भरारी आहे आणि ही भरारी उत्तुंग हो ही सदिच्छा. धन्यवाद.
ॲडव्हेंचर्स आपली रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी आपली ॲडव्हेंचर आणि कॅम्पिंगची साईट आहे. त्याच्यामध्ये आपण रायगड किल्ल्यात पूर्ण आपल्याला तिकडून दिसतो. पूर्वेस आपल्या रायगड किल्ल्याच्या पूर्वेस ही कॅम्प साईट आहे, ज्याच्यामध्ये हायरोप कोर्सेस आहेत, ज्याच्यामध्ये 12 ते 13 ॲक्टिव्हिटीज आहेत ॲडव्हेंचरच्या. याच्या व्यतिरिक्त आपल्याला तिकडे रॅपलिंग, त्याच्यानंतर माउंटेनिअरिंग या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करता येतात. राहण्यासाठी डॉर्मेटरी आणि टेंट्स असे दोन ऑप्शन्स आहेत. याच्या व्यतिरिक्त रात्री आपण सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांसाठी शक्ती खेळ आहेत, हे सगळे आपण तिकडे ऑर्गनाईज करतो. त्याच्यासोबत आपल्याला चुलीवरचं जेवण मिळतं आणि इतिहासाची माहिती दिली जाते. त्यासोबत आपली कोकणट वॉयेज म्हणून कंपनी आहे, ज्याच्यामध्ये आपण कोकणातले ट्रिप ऑर्गनाईज करतो.
झालं? Thank you.
ते आमच्याकडनं सगळ्यांना महिलांच्या हार्दिक शुभेच्छा महिला दिनाच्या.
तुमच्या याच्याबद्दल माहिती सांग, काय ओळख काय?
आमचा
हं.
देवगडच्या जवळ आमचा पाऊण तासावरती आमचा विला आहे. त्याच्यामध्ये राहण्याची सोय किंवा डेस्टिनेशन वेडिंग वगैरे सगळ्या गोष्टी केल्या जातात. म्हणजे फॅमिलीज वगैरे पण राहू शकतात. अशा 50 माणसांची राहण्याची सोय सुद्धा आहे. प्लस आमचं पुस्तकांचं गाव आहे. त्याच्यामध्ये की पहिल्यांदा भारतामध्ये दुसरं हे पुस्तकांचं गाव आहे. जे पहिलं पुस्तकांचं गाव भिलारला आहे, महाबळेश्वर येथील भिलारला आहे. दुसरं पुस्तकांचं गाव मालपेवाडीला आहे आणि हे बाळशास्त्री जांभेकर आणि विंदा करंदीकर यांचं जन्मस्थान आहे मालपेवाडी. तिथं हे सगळ्या गोष्टी,
राहण्याची खाण्याची
राहण्याची खाण्याची सोय आहे, पिकअप ड्रॉपची पण सोय आहे, प्लस बॅकवॉटर व्ह्यू आहे आणि आंब्याचं पण आंब्याचं सुद्धा हे आंब्याचं सुद्धा आमच्याकडे आंब्याच्या बागा आहेत, त्यामुळे आंब्याचा सुद्धा सप्लाय आम्ही करू शकतो.
हे घ्या, हे दाखवतो आणि पुढे मागे आंब्याच्या बागा आहेत.
Thank you.
Actually माझं नाव आहे अजय महाजन. मी पितांबरी कंपनीमध्ये ॲग्रो टुरिझम डिपार्टमेंटमध्ये as a senior sales officer आहे. आज आपल्या इथे मुंबई एक्झिबिशन जे आहे आपलं आहे ग्लोबल कोकण आपला हा जो महोत्सव आहे, त्या एक्झिबिशनमध्ये आम्ही आज पार्टिसिपेट केलेलं आहे. तर आमची दोन डिव्हिजन्स आहेत, एक ॲग्री केअर आणि एक टुरिझम, ॲग्रो टुरिझम. जस्ट सांगायचं म्हणजे ॲग्री केअरमध्ये आमचं आपलं गोमय आपलं जे खत आहे ते घरगुती वापराकरता पण एकदम उपयुक्त असं हे शेणखत आहे आणि त्याचा उपयोग पण भरपूर भरपूर म्हणजे शेती वापराकरता होऊ शकतो, घरगुती वापराकरता होतो आणि एकदम कसदार जमीनवर दमदार पीक म्हणून आपलं हे याचा खूप चांगला उपयोग आपल्या सगळ्यांसाठी इथे होणार आहेच म्हणजे. आणि दुसरं म्हणजे आमचं टुरिझमचं जे डिव्हिजन आहे ॲग्रो टुरिझम, तर आमची दोन ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दोन ठिकाणी आमची ॲग्रो टुरिझमचे रिसॉर्ट्स आहेत रत्नागिरीमध्ये. एक म्हणजे दापोली आणि दुसरं म्हणजे राजापूर. तर दापोलीमध्ये साखळोली म्हणून आहे, तिथे आपल्या ॲग्रो टुरिझमचं एक 60 एकरवर आपला हा प्रोजेक्ट आहे. राहण्याची जेवणाची उत्तम सोय आहे, राहण्यासाठी प्रशस्त अशा 8 AC rooms आहेत, स्वच्छ स्विमिंग पूल आहे, 550 आयुर्वेदिक दुर्मिळ वनस्पतींनी बनलेलं असं आयुर्वेदिक गार्डन आहे, 2.5 ते 3 लाख झाडांची मोठी नर्सरी आहे, बिग प्लांटेशन आहे. त्याचबरोबर ते सगळ्यात मेन अट्रॅक्शन म्हणजे काय, एक तर रुचियाना आमचं नावाचं रेस्टॉरंट आहे, तिथे सगळ्या प्रकारचं जेवण उत्तम मिळतं. स्पेशली माणसं आमच्या इथे खेड चिपळूणवरून जेवणासाठी येतात, तर त्यावरून तुम्हाला सगळ्यांना कल्पना येईल की आपल्या इथे जेवण कसं किती चांगल्या दर्जाचं मिळतं ते. त्याचबरोबर इथे सगळ्यात एक स्पेशल अट्रॅक्शन म्हणजे आमच्या इथे आकाश दर्शन, आपण जे स्काय गेझिंग म्हणतो त्यासाठी आम्ही महाराष्ट्रातली सेकंड लार्जेस्ट टेलिस्कोप ठेवलेली आहे, मोठी दुर्बीण. So that is the main attraction of our resort. तर हे सगळ्या तुम्हाला याचा छान आनंद घेण्यासाठी तुम्ही दापोलीच्या आमच्या रिसॉर्टला व्हिजिट करू शकता. आणि सध्या आम्ही कसं पॅकेज टूर पण चालू केले आहे, म्हणजे मुंबई, पुणे, ठाणे इथून आपण आपल्या पॅकेज टूर पण आम्ही चालू केले, म्हणजे लोकांसाठी आम्ही बससेवा पण उपलब्ध करून दिलेली आहे.
तो म्हणजे पिकअप ड्रॉप फॅसिलिटी आपली आहे, तर त्याचाही तुम्ही लाभ घेऊ शकता. त्याचाही नंबर आपल्या स्क्रीनवर तुम्हाला वेबसाईटवर मिळतीलच. ओके. आणि दुसरं म्हणजे राजापूरचंही सांगतो. राजापूरमध्ये तळवडे म्हणून आहे, तिथेही आपण कोकणातलं होमस्टे म्हणतो त्या टाईपमध्ये छान ॲग्रोटुरिझमचं रिसॉर्ट आहे. तिथेही असंच vegetable garden, fruit garden, masala garden सगळ्याची छान लागवड केलेली आहे. आणि तिकडे स्विमिंग पूल आहेच तिकडे पण. आणि घरगुती जेवणासारखं एकदम उत्तम जेवण, आपल्या उत्तम प्रतीचं जेवण छान तिकडे मिळतं. तर तिथेही तुम्ही व्हिजिट करू शकता आणि तिकडचेही स्पॉट्स तुम्ही बघू शकता. त्याचेही आपल्या टूर आहेत, बससेवा आमची उपलब्ध आहेच 24 तास. तर तुम्ही माझी एक सगळ्यांना कळकळून रिक्वेस्ट आहे की आत्ता हा सीझनही चांगला आहे. या एप्रिल मे जूनमध्ये तुम्ही आत्ता खरोखर प्लॅन करा आपल्या फॅमिलीबरोबर आणि निसर्गाच्या सानिध्यात या आणि ह्या सगळ्या गोष्टींचा चांगला लाभ घ्या. एवढीच माझी तुम्हाला सगळ्यांना रिक्वेस्ट आहे. एवढे दोन शब्द बोलून.